कोनिचिवा, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? आपल्या Bucket_Listमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि एक प्रश्न तर तुम्हाला नक्की पडला असेल की इतकी सजून धजून मी चालली कुठे? तर मी चालली आहे खाली कम्युनिटी हॉलमध्ये, जिथे आम्ही मकर संक्रांतीचा प्रोग्राम ठेवला आहे. आणि आज आहे शनिवार, त्यामुळे सगळ्यांना आहे सुट्टी आणि त्यामुळे आज आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे. भारतात जसा मकर संक्रांतीचा प्रोग्राम होतो, हळदी कुंकूचा प्रोग्राम होतो, तसा आम्ही इथे पण करण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे भरपूर भारतीय लोक आहेत, तर त्यामुळे आम्ही आज तो कार्यक्रम ठेवलेला आहे. तर चला जाऊया खाली कम्युनिटी हॉलमध्ये आणि जापानला आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम कसा सेलिब्रेट करतो. तर इकडे बघा, आमचं डेकोरेशन सुरू आहे आणि सध्या डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळाने हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू होईल.
सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड. तर आम्ही आहो कम्युनिटी हॉलमध्ये आणि थोड्या वेळाने आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. इथे काही फ्रेंड्स इंडियाला गेलेली आहे, त्यामुळे फार लोक इथे उरलेली आहे आणि तेवढ्याच लोकात आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम करणार आहोत. तर बघा, तर चला बघूया इथला हळदी कुंकूचा कार्यक्रम कसा असतो. ॲक्च्युली काय आहे ना, हळदी कुंकूला लागणाऱ्या किंवा मकर संक्रांतीला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी इथे नाही मिळत, तर काही गोष्टी जमवावं लागतात इकडनं तिकडनं आणि अशा प्रकारे मग आम्ही आमचा सेलिब्रेशन करतो. जसं तिळवा आहे, जसं लहान मुलांचं बोवणान आहे, तर त्यामध्ये जे लागणारे ज्वेलरी आहे तर ते आम्ही इथे हाताने बनवतो किंवा मग कोणी इंडियावरून पार्सल मागवतात, तर पार्सल थ्रू येतं इथे. सो.
इकडे आम्ही सगळ्या छान छान रेसिपीज बनवलेल्या आहे आणि प्रत्येकाने आपापल्या घरून <laughs> असे वेगवेगळे पदार्थ बनवून आणलेले आहे. आणि आता आमचा झाला आहे डिनरचा टाइम, त्यामुळे आम्ही थोडं खाणार आहोत, जेवण करणार आहोत आणि नंतर परत आम्ही आमचा कार्यक्रम सुरू करणार आहोत. तर बघूया सगळ्यांनी यम्मी यम्मी असं छान छान काय काय बनवलं.
अगं बाई, आता आले तर खाऊ दे ना, एवढी मेहनत केली आहे.
बरं ठीक आहे. अरे बाकीचे पण मुलं राहिलेत ना.
अगं मुलं पण ते केव्हाचे इथे आहेत.
मी रेणू काय हा बोल. सॉस पण घ्या त्याच्याबरोबर.
चालेल. रील्स का जमाना है और एक रील्स तो बनती ही बनती है. तुम्हाला आमची रील्स आवडली ना, नक्की माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि अशा प्रकारे आमचा थोडक्यात प्रोग्राम आटोपला आहे. आणि इथे कपल कपल तिळगुळ देऊन फोटो सेशन करत आहे, जे तुम्ही बघत आहे.
मी आज कोणतं आपल्याकडे जायचंय?
चलो कपल कपल फोटो लो. आणि इथे पापा लोक सगळे डिनरला बसलेले आहे. प्रोग्राम जेव्हा पण असतो आमचा, तर मुलांचं डिपार्टमेंट हे बाबां लोकांकडे असते, जे तुम्ही बघत आहे. सगळे आपापल्या मुलांना घेऊन बसलेली आहे.
सांगते तर प्रत्येक आपल्या
तर असा शॉर्ट पद्धतीने थोडक्यात आम्ही आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम केलेला आहे. इथे लोक थोडी कमी असल्यामुळे काही लोक इंडियाला गेलेली आहे आणि त्यामुळे लोक थोडे कमी आहेत आणि अशा कमी लोकांमध्ये आम्ही आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आटोपला आहे. तर अशा प्रकारे आम्ही जे भारतीय सण आहे, भारतीय फेस्टिवल आहे, तर ते इथे सेलिब्रेट करतो. आणि हा एक आमचा आहे कम्युनिटी हॉल. तर या कम्युनिटी हॉलमध्ये आम्ही हे सगळे कार्यक्रम सेलिब्रेट करत असतो. जसं फेस्टिवल्स म्हणा, बर्थडे म्हणा, मुलांचे वाढदिवस म्हणा, तर हे सगळे या हॉलमध्ये होत असते. आता इथे सुरू झाली आहे क्लिनिंग. जापानमध्ये जर तुम्ही हॉल यूज करत असेल, कम्युनिटी हॉल यूज करत असेल, तर तुमचा कार्यक्रम झाल्यानंतर ते तुम्हाला क्लिनिंग करून द्यावं लागतं. आम्ही चाललो आहे आपापल्या घरी. तर आता वाजले आहे रात्रीचे 9 आणि आम्ही जातो आहे घरी, कारण आमचा कार्यक्रम झालेला आहे आता. आणि इकडे बघा, तो आहे कम्युनिटी हॉल जो मी तुम्हाला दाखवते आता. आणि हा आहे आमचा कम्युनिटी हॉल आणि ही आहे आमची बिल्डिंग जे तुम्हाला मी आता दाखवत आहे. आणि हे आहे आमच्या बिल्डिंग जवळचं पार्क. आणि बघा, मैत्रिणी चाललेल्या आहे बाहेर, बाहेर थंडी आहे. ही आहे आमची बिल्डिंग आणि हा आहे आमचा बिल्डिंग एरिया. चा कार्यक्रम निपटला आहे आणि आता मी जाते आहे माझ्या घरी. बाहेर थंडी भयंकर आहे आणि हजबंड लोक हॉलमध्येच आहे, कारण हॉलची थोडी क्लिनिंग बाकी आहे, त्यामुळे ते करत आहे आणि आम्ही मुलांना घेऊन निघालो बाहेर.
Happy Makar Sankranti.
Happy Makar Sankranti.
संक्रांती.
मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशाच रेणूच्या ब्लॉगला तुमचा प्रेम आणि आशीर्वाद देत राहा.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bucket_List मध्ये तुमचं पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा पुन्हा खूप खूप स्वागत.
झाला आणि आलो आहो आम्ही आमच्या एका मैत्रिणीकडे. तिथे थोडं गप्पा शप्पा करू आणि टी टाइम होईल, टी घेऊ आणि नंतर परत आपापल्या घरी जाऊया.
Tea time. We are going to enjoy and have fun, have coffee and tea.
आणि इथे बघा, थंडीचे मस्त गरमागरम व्हेज कटलेट सुरू आहे. शिका cutlet recipe.
Cutlet by Poonam.
Special cutlet.
Cutlet girl, cutlet girl.
Veg cut.
थंडीमध्ये इथे गरमागरम कटलेट सुरू आहे. चला तर बघूया.
सही है, हेल्दी चीज भी है, मतलब सारे वेजेस हैं.
काय बाय, ते पुन्हा मावशीचा म्हणा ना, ते गोड खा गोड गोड.
तिळगुळ खा आणि गोड गोड बोला.
बोला बोला तुम्ही. तिळगुळ खा गोड गोड बोला म्हणा.
तिळगुळ खा, गोड गोड बोला.
काय म्हणा म्हणा, तिळगुळ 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 खा गोड गोड बोला. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा ब्लॉग? भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.